नमस्कार, Healthy Lifestyle मध्ये आज आपण माहिती घेणार आहे बीटरूट या इंडियन सुपरफूडबद्दल. बीटरूटचा वापर आपण सलाद म्हणून मोठ्या प्रमाणात करत असतो, मात्र बऱ्याच जणांना बीटरूट खायला आवडत नाही. मलाही आधी बीटरूट खायला बिलकुल आवडायचं नाही, मात्र आरोग्याकरता हे किती फायदेशीर आहे हे माहिती झाल्यानंतर तुम्हीसुद्धा आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्कीच कराल आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ज्या लोकांना बीटरूट खायला आवडत नाही अशा लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बीटरूट जो आहे हा गुणधर्माने थंड आहे, गोड आहे आणि पचायला जड आहे. यामध्ये सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम तसंच आयर्न, फॉलेट, व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं, प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात. तसंच यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत, अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज यामध्ये असतात. म्हणूनच कॅन्सरपासून आपला बचाव करण्यासाठी सुद्धा बीटरूट फायदेशीर ठरतो. बीटरूट जे आहे यामध्ये आयर्न मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यास हे मदत करत असतं. तर जेवढं जास्त हिमोग्लोबिन तेवढं आपल्या शरीराला ऑक्सिजन जास्त प्रमाणात मिळतं, कारण हिमोग्लोबिन जे आहे हे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन कॅरी करण्याचं काम करत असतं. हिमोग्लोबिन वाढल्यामुळे आपल्या जे ऑर्गन्स असतात, शरीराच्या ज्या पेशी आहेत त्यांना ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात मिळतं आणि त्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढतं. म्हणूनच आपल्याला एनर्जेटिक फील होतं आणि आपली स्ट्रेंथ वाढते. आणि म्हणूनच आपली स्ट्रेंथ वाढवण्याकरता, स्टॅमिना वाढवण्याकरता, थकवा दूर करण्याकरता बीटरूट आपल्याला मदत करत असतो. यामध्ये पोटॅशियम आहे जे आपलं ब्लड प्रेशर जे आहे हे नियंत्रणात ठेवण्याचं काम करतं. तसंच यामध्ये नायट्रेट आहे जे आपले ब्लड वेसल्स असतात, रक्तवाहिन्या आहेत त्यांना विस्तृत करण्याचं काम करतं. त्यामुळे रक्ताभिसरण क्रिया योग्य प्रकारे सुरू राहते. हृदयाचं कार्य सुधारण्याकरता सुद्धा बीटरूट हे मदत करत असतं. त्याचबरोबर हे फॅट्स पण कमी करण्याचं काम करत असतं, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्याचं काम करत असतं. एकूणच हृदयाच्या आरोग्याकरता बीटरूट हा फायदेशीर ठरतो. यामध्ये फायबर्स आहेत, प्रोटीन्स आहेत, त्यामुळे बीटरूट खाल्ल्यामुळे आपल्याला पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे बराच वेळ भूक लागत नाही. आणि म्हणून ज्यांना वजन कमी करायचं अशा लोकांनी बीटरूट आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. लिव्हरचं आरोग्य सुधारण्याकरता बीटरूट अतिशय फायदेशीर ठरतं, कारण हे एक तर शरीर डिटॉक्सिफाय करण्याचं काम करत असतं, यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहेत, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल कमी करत असतं, फॅट कमी करण्याचं काम करत असतं. आणि म्हणून ज्यांना फॅटी लिव्हर आहे अशा लोकांना बीटरूटचा ज्यूस घेण्यास सांगितला जातो. बीटरूटचा नियमित जर तुम्ही ज्यूस घेत असाल तर फॅटी लिव्हर जे आहे हे रिव्हर्स होण्यास मदत होत असते. तर लिव्हरचे जे डिटॉक्सिफिकेशनचं काम आहे त्यालाही बीटरूट हे मदत करत असतं, त्यामुळे लिव्हरवरचा ताण कमी होतो आणि लिव्हरचं आरोग्य सुधारण्यास मदत होत असते. यामध्ये आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे, बरेचसे पोषक घटक यामध्ये आहेत ज्यामुळे आपली प्रतिकारशक्ती ही वाढवण्यास मदत होत असते.
बीटरूटचा ज्यूस जर तुम्ही नियमित घेतला तर दोन ते तीन आठवड्यामध्ये तुम्हाला जाणवेल की आपल्या त्वचेला एक चांगली चकाकी येते, स्किन चांगली ग्लो करायला लागते. म्हणून स्किनच्या आरोग्याकरता हे फायदेशीर ठरतं. तसंच कॅल्शियम आहे, व्हिटॅमिन सी आहे, त्यामुळे केसांच्या आरोग्याकरता सुद्धा हे फायदेशीर ठरतं. रक्तवाहिन्या विस्तृत करण्याचं काम करत असतं, त्यामुळे ब्रेनसाठीही हे फायदेशीर ठरत असतं. तसंच शोथहर सांगितलेलं आहे, त्यामुळे हृदयावर म्हणा, आतड्यांवर म्हणा किंवा जॉईंटवर म्हणा किंवा आणखी कुठेही शरीरामध्ये सुजन असेल तर ती सुजन कमी करण्याचं काम हे बीटरूट करत असतं. आणि म्हणूनच अशा बीटरूटचा समावेश आपण आपल्या आरोग्य आहारामध्ये नक्कीच करायला पाहिजे. मात्र बीटरूट जे आहे हे पचायला थोडं जड आहे, त्यामुळे ज्या लोकांची पचनशक्ती कमजोर आहे अशा लोकांनी हे उकडून खाऊ शकता किंवा भाजून खाऊ शकता. शिजवून तुम्ही याचा आपल्या आहारामध्ये समावेश केला तर ते पचायला जरा हलकं जातं. आणि तसंच बीटरूट खाता कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, ती तुम्ही नक्की बघा आणि बीटरूट खाणं आजपासून सुरू करा.